आपल्याला काय करायचंय? हलक्या वस्तू भोवती गोल करायचं आहे. पहिलं चित्र कुठे आहे दाखव मला. हा, पहिल्या चित्रामध्ये काय आहे? जग आहे आणि बादली. मग त्या दोन्हीमध्ये हलकी वस्तू कोणती आहे? जग. करा जगाला गोल. बरोबर. आता दुसरी वस्तू काय आहे? कलिंगड आणि संत्री. हलकं काय येणार? बरोबर. आता तिसरी वस्तू तुम्हाला फसवण्यासाठी कसं दिलंय बघा. चुरमुऱ्याचं पोत दिलंय आणि गुळाची ढेप दिली. त्याच्यामध्ये हलकं काय असणार आहे बघा? चुरमुरे. कसे काय बरं? पोत ते पोत आहे आणि गुळ ढेप आहे, पण चुरमुऱ्याचं वजन कसं असतंय? एकदम कसं असतं? कमी का जास्त? चुरमुरे वजनाने कसे असतात? हलके. बरोबर. शाबास. त्याला गुळ आणि चुरमुऱ्यामधला फरक समजला. नोमानने सर्वांना जड हलकी वस्तू दाखवलेली आहे. सर्वांनी नोमानचं अभिनंदन करायचं आहे. बरोबर आलं का नोमानचं सगळं? छान.